नमस्कार सर्वांना, स्वागत करते आपलं आपल्या या Haripriya यूट्यूब चॅनलवर. आजचा आपला टॉपिक आहे पितृदोष दूर करण्यासाठी वेगवेगळे उपाय. या दिवशी बायका आपल्या नवऱ्याला उदंड आयुष्य लाभण्यासाठी उपवास पकडतात. या दिवशी आपल्या मुलाची नजरही काढण्यात येते. असे म्हणतात की या दिवशी घरातील जाळे केर काढला की लक्ष्मी माता प्रसन्न होतात. या दिवशी पितृदोष दूर करण्यासाठी अत्यंत प्रभावी उपाय आहेत. ते उपाय जाणून घेऊया. ते उपाय जाणून घेण्याच्या अगोदर चॅनलवर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. या दिवशी आपल्याला बिना मिठाचा तांदूळाचा भात, एक वाटी तांदूळाचा भात करायचा आहे. तो बिना मिठाचा भात एका कागदावर घ्यायचा आहे किंवा केळीच्या पानावर घ्यायचा आहे आणि त्यावर थोडेसे दही टाकायचे आहे आणि त्या दह्यावर काळे तीळ आणि हळदी कुंकू व्हायचे आहे. हे करत असताना ओम पितृदेवताये नमः, ओम पितृदेवताये नमः या मंत्राचा जाप करायचा आहे. त्या भाताचा कागद किंवा पान आपल्या घरातील दक्षिण भागात न्यायचा आहे, दक्षिणेकडे न्यायचा आहे आणि तिथे एक दिवाही लावायचा आहे. दक्षिणेकडे तोंड करून तिथे दिवा लावायचा आहे आणि आपल्या पितृदेवतेचे स्मरण करायचे आहे की हो पितृदेवता, माझ्याकडून आणि माझ्या घरातील माझ्या कुटुंबाकडून तुमची काही सेवा झाली नसेल त्याबद्दल आम्हाला क्षमा करा आणि तो दही भात त्यांना अर्पण करून घ्या अशी प्रार्थना करायची आहे. आणि त्यांना म्हणायचं आहे, पितृदेवतेला दर्शन घेताना कधीही त्यांना असे बोलतात की हे पितृदेवता, तुमची कृपा आमच्यावर असू द्या. आणि त्यांचा आशीर्वाद घेऊन झाल्यावर, सगळं करून झाल्याच्या नंतर त्या ठिकाणी दरवाजा लावून घ्यायचा आहे. त्या ठिकाणी कोणी जाणार नाही याची दक्षता घ्यायची आहे. आणि तो दरवाजा लावून रात्री रात्री आपण झोपल्याच्या नंतर सकाळी उठल्यावर आपण उठल्या उठल्या त्या ठिकाणी जाऊन तो दही भात घ्यायचा आहे. त्या दही भाताचा कागद किंवा ते केळीचं पान आपल्या हातावर घ्यायचं आहे आणि जेथे पक्षी खातात अशा ठिकाणी त्याला नेऊन ठेवायचं आहे. आपल्या छतावर म्हणा किंवा घराच्या आजूबाजूला म्हणा, अशा ठिकाणी तो दही भात आपल्याला नेऊन ठेवायचा आहे आणि परत येताना आपले पाय स्वच्छ धुवून मगच घरात यायचं आहे. आणखी एक उपाय अमावस्येला करायचा आहे, तो म्हणजे हळदीचं लेपन. एका वाटीमध्ये हळद घ्यायची आहे आणि त्यात थोडे गोमूत्र टाकायचे आहे. ते असे थोडं पतलं घट्ट होईल असं गोमूत्र त्यामध्ये ॲड करायचं आहे. त्यात थोडंसं गंगाजल असेल तर तेही टाकलं तर चालेल.
आणि ती वाटी घेऊन आपल्या मुख्य दरवाजासमोर जायचं आहे आणि डाव्या साईडकडून उजव्या साईडपर्यंत असं हळदीचं लेपन आपल्या चौकटीला करत आणायचं आहे. डावीकडून उजवीकडे आपल्या चौकटीला हळदीचं लेपन लावायचं आहे. आणि हे करत असताना ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः, ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः या मंत्राचे पठण करायचे आहे. तुम्ही हा उपाय करत असताना तुम्हाला कोणी हटकन लावता कामा नये, कोणी तुम्हाला विचारता कामा नये की तू हे काय करत आहे, तू हे कशासाठी करत आहे, अशी हटकन तुम्हाला कोणी लावली नाही पाहिजे. त्यानंतर त्यामुळे तुम्ही घरातील लहान मोठ्यांना या गोष्टीची माहिती करून द्यावी की मी हा उपाय करत आहे आणि तुम्ही कोणी मला विचारू नका. हा अत्यंत प्रभावी उपाय आहे. यामुळे तुमचा पितृदोष कितीही प्रखर असला तरी कमी होण्याची होतो. अशा प्रकारचे उपाय तुम्ही या अमावस्येला करू शकता. आवर्जून तुम्ही उपाय करा आणि याचा अनुभव घ्या. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.